साद माणुसकीची यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. नवोदय स्कॉलरशिप आणि एन एम एस करता उपयुक्त असे संख्या प्रणाली, संख्या पद्धती म्हणजेच Numbersystem या विषयावरतील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संख्या पद्धती नंबर सिस्टमचे तीन भागांमध्ये वर्गीकरण करण्यात आलेले आहे. त्यातील पहिला भाग म्हणजे आंतरराष्ट्रीय संख्या पद्धती, international number system. दोन, भारतीय संख्या पद्धती, Indian number system आणि तिसरा आहे रोमन संख्या पद्धती म्हणजेच Roman number system. या तिन्ही भागांची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. पहिला भाग आहे आंतरराष्ट्रीय संख्या पद्धती, international number system. यामध्ये याचे पर्यायी नाव आहे ब्रिटिश संख्या पद्धती, ज्याला आपण ब्रिटिश number system म्हणतो. आंतरराष्ट्रीय संख्या पद्धतीमध्ये चिन्ह म्हणजे सिम्बॉल वापरले जातात, ते आहे zero one two three four five six seven eight आणि नाईन. त्यानंतरची पद्धती आहे भारतीय संख्या पद्धती म्हणजेच Indian number system. Indian number सिस्टमचे पर्यायी नाव आहे हिंदू अरेबिक संख्या पद्धती म्हणजेच हिंदू अरेबिक number system. यामध्ये आपण जे चिन्ह सिम्बॉल वापरतो ते इंटरनॅशनल नंबर सिस्टमप्रमाणेच म्हणजेच आंतरराष्ट्रीय संख्या पद्धतीप्रमाणेच झिरो ते नऊपर्यंत वापरीत असतो. तिसरा आहे रोमन संख्या पद्धती, याला आपण Roman number system असे सुद्धा म्हणतो. यामध्ये आपण सात प्रकारचे चिन्ह पूर्ण संख्या प्रणालीमध्ये वापरत असतो, ते म्हणजे I, V, X, L, C, D आणि एम या सात चिन्हांवरती संपूर्ण रोमन संख्या पद्धती अवलंबून आहे. या तिन्ही भागावरती काही सराव प्रश्न आपण आता बघणार आहोत. त्यातील पहिला रिव्हिजन क्वेश्चन सराव प्रश्न आहे आणि तो म्हणजे आंतरराष्ट्रीय संख्या पद्धतीवर. प्रश्न क्रमांक एक, आंतरराष्ट्रीय संख्या पद्धतीला पर्यायी नाव कोणते? International number system also known as, आणि याचे उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. पुढे बघूया प्रश्न क्रमांक दोन, भारतीय संख्या प्रणालीला पर्यायी नाव सांगा. Indian number system as also known as. Comment box आपली वाट पाहत आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, रोमन संख्या पद्धतीमध्ये किती चिन्ह वापरले जातात? हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. How many symbols use in Roman number system? आणि या तिन्ही प्रश्नांची उत्तरं आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. मित्रांनो, आपण तीन संख्या पद्धती आणि त्यावरचे सराव प्रश्न या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण संख्या रचना पद्धती म्हणजे numeration system, international number system म्हणजेच आंतरराष्ट्रीय संख्या पद्धती आणि भारतीय संख्या पद्धती याची उच्चारण संख्या रचना म्हणजे न्युमरेशन टेबल बघणार आहोत. धन्यवाद.